शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत शेतकरी आता पूर्व हंगामी ऊस लागवडीचं नियोजन जे आहे ते करत आहेत. तर शेतकऱ्यांना नवनवीन जातीची जी आहे ते माहिती देण्याच्या अनुषंगानं त्याचप्रमाणे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आता सद्यस्थितीत जे काही क्रेज आहे, फुले ऊस पंधरा शून्य बारा असेल, फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा असेल किंवा फुले ऊस तेरा शून्य शून्य सात, तर ह्या व्हरायटीच्या बेण्याच्या उपलब्धतेच्या अनुषंगानं बरेचसे शेतकरी फोन करतात. तर अशाच एका प्लॉटला आम्ही आलेलो आहेत. तर हा जो काही प्लॉट आपल्याला दिसतोय तर हा आहे फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा ह्या व्हरायटीचा. तर सदर शेतकरी महोदया जे आहेत ते त्यांच्याकडं बेणंसुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर कशा पद्धतीनं त्यांचं नियोजन आहे विक्रीसाठीचं, तर ते जे आहे ते आपण माहिती जाणून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव, तुमचं मोबाईल नंबर सांगा आणि बेणं कुठून आणलं तुम्ही हे?
माझं नाव यशवंत माधवराव कराड, राहणार कौडगाव साबळा, मोबाईल नंबर एक्क्याण्णव छप्पन बत्तीस सत्याहत्तर सत्याहत्तर,
हां, हं. हं. आपलं गाव आणि तालुका?
कौडगाव साबळा, तालुका परळी.
ओके. आता ही जी काही व्हरायटी आहे, तुम्ही हे कुठली व्हरायटी आहे, कधी लागवड केली आहे?
ही मी आणली होती डिग्रसून या शेतकऱ्याकडून.
बर, होय,
ही आपण डिसेंबरमध्ये लावलेली.
डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये लावलेली आहे.
हो हो डिसेंबर डिसेंबर एंडला समजा.
ओके, तर बर, डिसेंबर एंडला लावलेली आहे.
नऊ महिन्याचे.
तर आता टोटल नऊ महिन्याचा प्लॉट आहे. फुटव्याच्या अनुषंगानं आणि जर आपण हे जर बघितलं असलेले ह्याचे कांडे आणि त्याची जाडी, त्याच्याबद्दल तुमचे काय मत आहे किंवा तुमचे काय निरीक्षण आहे?
कांदे
तर
ह्याची म- कांद्याची जाडी मला दुसऱ्या व्हरायटीपेक्षा थोडी जास्त वाटते आणि सरळ जाणारी व्हरायटी ही, खाली लोळ न लोळणार, हां लोळत नाही, एकदम सरळ जाणार, पड पडणारा ऊस नाही.
हं, ओके, लोळलेलं नाही अजिबात. बरोबर आहे. होय होय,
आणि दुसरं म्हणलं तर ते का का कांडी रोग किंवा कहाणी वगैरे असं काय ह्याच्यामध्ये काय मला आढळलं आढळलं नाही.
कुठलाही रोग आढळलेला नाही. ओके. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं हा प्लॉट उत्कृष्ट असा हा प्लॉट आहे आणि निश्चित आपल्याला जर बेणं ह्या व्हरायटीचं लावायचं असेल तर आपण ह्यांच्याशी संपर्क जे आहे ते साधू शकता. काय साहेब, तुम्ही काय सांगाल व्हरायटीच्या बाबतीत निरीक्षण?
हां, सदर व्हरायटी ही फुले पाडेगाव संशोधन केंद्रातर्फे बनवलेले आहेत. तेरा डबल झिरो सात, पंधरा झिरो बारा आणि पंधरा डबल झिरो सहा ही उत्तम व्हरायटी आहे. जे दुसऱ्या जी कानी रोगाला बळी पडलेले आहेत, आठ हजार पाचचा प्रॉब्लेम येते कानी रोगाचा, खोडवा चांगला येत नाही.
हम्म.
त्या दृष्टिकोनातून बेनेबद्दलच्या दृष्टिकोनातून सदर व्हरायटी घेण्यास काहीच हरकत नाही.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, मी आणखीन जवळून दाखवेन. उत्कृष्ट अशी जाडी असलेला हा पंधरा शून्य शून्य सहाचा प्लॉट आहे. नॉन लॉजिंग प्लॉट आहे, त्याच्यामुळं पडत नसल्याकारणानं आपलं पडल्यामुळं जे काही नुकसान होणार आहे तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये जे आहे ते होत नाही. आणि समान जे आहे ते कांड्यांची जे आहे ते इथं जर पाहिलं तर आपण साईज आणि उंची.